नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता टॅरेसवरती जर झाडांना पाणी घालतो आहे. पाणी घालून झालं की जाणार आहे Doll House बनवण्यासाठी. आणि तुम्हाला दाखवतो की आमच्या झाडावरती कुठच्या कुंड्या लावल्या आहेत, त्या कुंड्या लावलेल्या आहेत आणि थोडे भाजीपाला लावलेला आहे, काही फुलझाडं आहेत, ते दाखवतो. तर चला मग. तर मित्रांनो हे बघा, इथं जे कलरच्या बादल्या आहेत त्यांचा वापर करून कुंड्या तयार केलेल्या आहेत. हे बघा, सर्व जे कलरचे बादल्या होते त्यांचा वापर केलेला आहे आणि त्याच्यामध्ये झाडं लावलेली आहेत. आणि तिकडे जे पाणी चालू आहे तिकडे हरभरा लावलेला आहे. आता हरभरा थोडाफार कुठं कुठं वर आला आहे, बाकीचं यायचं आहे. आणि तसंच हे कुंड्यांमध्ये पूर्ण झाडं लावलेली आहेत, फुलझाडं, काही भाजीपाला आहे. आणि आता जाणार आहे मी Doll House बनवण्यासाठी. तर चला. तर मित्रांनो बघू शकता, आपला एक हात मारून झालेला आहे कलरचा. आणि काय आहे, तो लाईटली उजळल्यामुळे आता आपण परत दुसरा हात मारणार आहे, कारण तो एकदम असा लाईट दिसतोय. तर आता दुसरा मारणार, तो फायनल मारणार आहे.
तर मित्रांनो बघू शकता एवढा आपला कलर काम करून झालेलं आहे. तसंच खालचं काम बाकी राहिलं आहे अजून करायचं. तर मित्रांनो बघितलं, आपलं अर्धं काम झालेलं आहे, अर्धं बाकी आहे आणि उरलेलं काम उद्या करणार आहे. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.